इथे होतं. हा, लाव काय? हा.
प्रश्न बोल ना. बोलतच नाही ना मग.
राहू दे, झालं ते. तुम्ही बघता, मी दाखवतो. कट करतो इकडे.
ते
हा. वर पाठीमागून घे जरा. नाही नाही, काही पाठीमागून घे. हां, थोडी मागे घे, वरती घे अजून. तुम्ही हे करा.
काय काय नाचात असो माझा नाही म्हणलं. आतमध्ये गेले का?
राम राम मित्रांनो, मी Amol Kolekar patil. आज मनसेचे करंजाडे शहर अध्यक्ष हे आपल्या घरी आलेले आहेत. एक न्यूज चॅनलचं उदघाटन त्यांनी केलेलं आहे, त्यांच्यासोबत आपण बोलूयात. साहेब, खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज एका न्यूज चॅनलचं तुम्ही उद्घाटन केलं आहे, त्या प्रसंगी काय सांगाल?
धन्यवाद. सर्वप्रथम सर्वांना सांगू इच्छितो, हे साहेब बोलतात, हे आमचे जुने मित्र आहेत, आमचे मुंबईचे मित्र आहेत. त्यांनी एक कमी वेळामध्ये चांगली बातम्या देत चालले आहेत. आज त्यांचा Amol kolekar patil हा त्यांचा यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर जवळजवळ 23,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत आणि आज त्यांनी मराठी न्यूज चॅनल आता सुरू करत आहेत. त्याच्यासाठी आमच्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे जशी प्रगती त्यांची चालू आहे, यापुढेही भविष्यात ते अशीच प्रगती करत राहू अशी आमची सदिच्छा आहे. त्याप्रमाणे मराठी माणूस काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन चालू करत आहेत, ते बघून आम्हाला खूप आनंद होतो.
आज एका नवीन न्यूज चॅनलच्या उद्घाटनासाठी आपण आलात. आपला ऑलरेडी एक चॅनल आहे Amol kolekar patil, जसं तुम्ही उल्लेख केला की आपलं 23,000 सबस्क्रायबर आहेत त्या चॅनलवरती आणि आज आपण त्याच पार्श्वभूमीवरती मराठी न्यूज चॅनल चालू करतो आहे. आत्ता सध्या जरी तो यूट्यूब या प्लॅटफॉर्मवरती असला तरी येणाऱ्या काळामध्ये आपण त्याला वेब या प्लॅटफॉर्मवरती घेऊन जाणार आहोत. तर नवीन चॅनलचं नाव आणि बाकीच्या संदर्भात काय सांगाल?
अतिशय आगळं वेगळं नाव आहे. सर्वप्रथम जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा जरा वेगळंच वाटलं, पण त्याच्यामागे त्यांचे जे विचार आहेत ते चांगले आहेत, त्यामुळे चांगलं आहे.
P24 तास आहे हे खरं तर कॉमेडी नाव असल्यासारखं वाटेल, परंतु असं कुठल्याही पद्धतीचं नाही. पब्लिक 24 आवर्स असं आम्हाला नाव ठेवायचं होतं, परंतु ते शोधताना आम्ही बघितलं की काय थोडं रिसर्च केलं, त्याच्यानंतर एक लोकांनी विसरू नये या उद्देशाने आम्ही हे नाव ठेवलेलं आहे P24 hours. याचा अर्थ पब्लिक 24 आवर्स. आम्ही पब्लिकसाठी 24 तास अवेलेबल आहे आणि पब्लिक म्हणजे जनतेच्या हिताच्या ज्या बातम्या असतील त्या आम्ही 24 तास दाखवण्यासाठी कटिबद्ध आहोत. त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे करंजाडे शहर अध्यक्ष सिद्देश पावले आमचे मित्र आहेत जुने, आमच्या या छोट्याशा कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि नेहमी आम्हाला याच्या अगोदर जशी साथ देत होता, मदत करत होता प्रत्येक गोष्टीसाठी, इथून पुढेही कराल अशी मी आशा व्यक्त बाळगतो.
नक्कीच नक्कीच. याच्या आधी जसं तुम्हाला सहकार्य लागलं, तुमचं आम्हाला सहकार्य लागलं, भविष्यात तशाच पद्धतीने आम्ही तुमच्यासोबत उभं राहू. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आपलं नवीन न्यूज चॅनलचं उद्घाटन हे झालेलं आहे. फार छोटं आणि साध्या पद्धतीनं आपण ह्याचं उद्घाटन केलेलं आहे. आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष यांचं साथ लाभली. उद्घाटन प्रसंगी त्यांना आपण बोलवलं होतं आणि ते उपस्थित राहिले. माझी आई देखील बऱ्याच वर्षांनी गावाकडून मुंबईला आले, ती सहसा मुंबईला येत नाही. आईचे माझ्या काही फिलिंग आहे नवीन न्यूज चॅनलची. याच्या आधी एक न्यूज चॅनल आहे आपला, जसं मी तुम्हाला सांगितलं, एक नवीन न्यूज चॅनल चालू करणं, आईची माझ्या काय भावना आहे किंवा प्रतिक्रिया आहे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. आई, काय सांगशील, एक नवीन न्यूज चॅनल आपण सुरू केलेलं आहे?
असंच Amol kolekar patil यांचं असंच चालावं काम.
आणि आपला जुना एक चॅनल आहे, अजून आपण चॅनल चालू केला, दुसरा एक चॅनल चालू केला एक बातम्यांसाठी. हा आपला आहे तो न्यूज आणि पॉडकास्ट म्हणून आपण मुलाखत वगैरे घेतो. नवीन न्यूज चॅनलसाठी काय सांगशील?
असंच अमोलचं काम चालावं व्यवस्थित, सगळ्यांनी सक्रिय करावी.
अभिमान वाटतंय की त्यांनी काम चालू केलं आहे. त्यांचं असंच काम चालावं आणि त्यांनी पुढं अशीच प्रगती करावी.
तर खूप खूप धन्यवाद. घरातले लोक जास्त बोलत नाही, तुम्ही समजू शकता ही गोष्ट. तर त्यांचंही धन्यवाद. आणि आमचे मनसेचे शहराध्यक्ष आले होते या कार्यक्रमासाठी, त्यांचंही मनापासून अगदी धन्यवाद. तुम्हालाही विनंती आहे, नवीन चॅनल आहे आपला, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाची आणि साथीची गरज आहे. p24taas YouTube चॅनलवरती सर्च करा, तुम्हाला अवेलेबल होईल. आणि आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक बातमींसाठी हा चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये सबस्क्राईब केलेला असावा. धन्यवाद. जय शिवराय.